जुन्या वादातून 8 जणांच्या टोळक्याने पाठलाग करून एका दुचाकी चालक तरुणावर धारदार चाकूने वार करून त्याचा निर्घृण खून केला. एवढेच नव्हे तर दुचाकीस्वार त्याच्या साथीदारावरही धारदार चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात तो किरकोळ जखमी झाला. हा रक्तरंजित थरार सोमवारी सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास येथील दत्त चौकात घडला. दरम्यान अवधूतवाडी पोलिसांनी तपास चक्रे फिरवीत 3 मारेकऱ्यांना ताब्यात घेतले असून न्यायालयाने तीनही आरोपींना 11 जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. सुजल गणेश कैथवास राहणार भोसा नाका असे निर्घृण खून झालेल्या तरुणाचे, तर राम विजय तिवारी राहणार आठवडी बाजार असे या घटनेत जखमी झालेल्या त्याच्या साथीदाराचे नाव आहे. हे दोघे जण सोमवारी सायंकाळी दत्त चौकातून जात होते. दरम्यान मागावर असलेल्या 8 जणांच्या टोळक्याने त्यांचा पाठलाग केला. दत्त चौकातील बापट सायकल्स या प्रतिष्ठानासमोर सुजल आणि त्याचा मित्र राम या दोघांच्याही बाब लक्षात आली. त्यानंतर दुचाकीने भरधाव मार्ग काढण्याच्या बेतात असतानाच अचानक सेंट्रल बँकेपुढे त्यांची दुचाकी स्लिप झाली. जीवाच्या आकांताने दोघेही पळत सुटले. दरम्यान सुजल हा निलावार कलेक्शन समोर मारेकऱ्याच्या हाती लागला. यावेळी टोळक्याने त्यांच्यावर धारदार चाकूने हल्ला चढविला. या हल्ल्यात सुजल गंभीररित्या जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळला, तर त्याचा मित्र राम हा हल्लेखोरांच्या तावडीतून सुटण्यात यशस्वी झाला. घटनेनंतर हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले. त्यानंतर घटनेची माहिती प्राप्त होताच अवधूतवाडी पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पाठोपाठ अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप तेथे पोहोचले. तत्पूर्वी जमलेल्या गर्दीतील काही नागरिकांनी अँब्युलन्सला पाचारण करून सुजलला येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेले. यावेळी डॉक्टरांनी चाचपणी करून त्याला मृत घोषित केले. तेथेच मित्र रामवरही उपचार करण्यात आले. त्याची प्रकृती आता धोक्याबाहेर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. घटनेनंतर अवधूतवाडी पोलिसांनी 8 मारेकऱ्यांवर गुन्हे दाखल केले. दरम्यान अवधूतवाडी पोलिसांनी मारेकरी यश पवार, यश राठोड, कृष्णा चव्हाण या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. मंगळवारी तिघांनाही न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने तिघांना 11 जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. तर या घटनेतील 5 मारेकरी अजूनपर्यंत फरार आहेत. घटनेच्या दिवशी शासकीय रुग्णालयात सुजलला अतिदक्षता गृहात उपचारासाठी नेण्यात आले. यावेळी डॉक्टरांनी चाचपणी करून त्याला मृत घोषित केले. पोलिसांनी त्याच्या मृतदेहाची बारकाईने पाहणी केली तेव्हा त्याच्या शरीरावर धारदार चाकूचे तब्बल 19 वार असल्याचे सांगण्यात आले. बहुतांश जखमा ह्या छाती आणि पोटावर असल्याचे पुढे आले. असे असले तरी त्याच्या शरीरावर नेमके वार किती हे उत्तरीय तपासणी दरम्यानच स्पष्ट होणार आहे.